श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय एकोणचाळीसावा वाचणार आहोत. या अध्यायामध्ये चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य, इंद्राच्या थट्टेवरून शंकर विष्णू यांच्याबरोबर युद्ध, इंद्रास पश्चाताप. अध्याय एकोणचाळीसावा. चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व यात्रा केल्यावर आता स्वर्ग पाताळ येथील तीर्थस्थानेही बघावीत असा विचार त्याने मना त्याच्या मनात आला. मग त्याने बद्रिकाश्रमात जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले. तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग करू सिद्ध करून भस्म कपाळाला लावले व स्वर्गी गमन केले. तो प्रथम सत्यलोकी गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला. तेव्हा हा योगी कोण, कोठला वगैरे चौकशी ब्रह्मदेव करू लागले. नारदाजवळ नारद जवळच उभा होता. त्याने चरपटीनाथाचा जन्मापासूनचा सर्व वृत्तांत निवेदन केला. तो ऐकून ब्रह्मदेवाने त्यास मांडीवर बसविले व येण्याचे कारण विचारले. तेव्हा आपल्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने उत्तर दिले. मग ब्रह्मदेवाच्या आग्रहावरून तो एक वर्ष तेथेच राहिला. चरपटीनाथ व नारद तेथे एक विचाराने मित्रत्वाने राहत असत. एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कडीचे नारद असे इंद्राने विनोदाने म्हटले, परंतु ते शब्द ऐकून नारदास अतिशय संताप आला. मग तो कडीचा प्रसंग तुझवरच आणीन असे म्हणून नारद तेथून निघून गेला. काही दिवस लोटल्यावर चरपटीनाथाकडून इंद्राची फटफजिती करावी असा घाट नारदाने लावला. एके दिवशी चरपटीनाथासह नारद इंद्राच्या बागेत फिर फिरावयास गेला. जातेवेळी चरपटीनाथ हळूहळू चालत होता. तेव्हा अशा चालण्याने आपण कसे लवकर पोहोचणार असे नारदाने म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्य प्राण्याची चालण्याची गती इतकीच, जलद चालण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास सांगा, म्हणजे भरभर चालतो. तेव्हा नारदाने त्यास गमनकला अर्पण केली. ती कला विष्णूने नारदास दिली होती. ती कला साध्य असणाऱ्यास ज्याला जेथे जाण्याचे असेल तेथे ती घेऊन जाते व त्रिभुवनात काय काय चालले आहे हे दिसते. त्याला प्रत्येक वस्तूचे संपूर्ण ज्ञान मिळते, तसेच त्रिकाल ज्ञानही प्राप्त होते. अशी ती गमनकला प्राप्त होता चरपटी चरपटीस अवर्णनीय आनंद झाला. मग तो निमिषार्धात अमरपुरीतील इंद्राच्या पुष्पवाटिकेत गेले. तेथील फळे खाण्याची इच्छा मला झाली आहे असे त्याने नारदास म्हटले. तेव्हा तुला कोण मनाई करणार असे नारदाने म्हटल्यावर चरपटीने यथेच्छ फळे खाल्ली व तेथील बरीच फुले तोडून देवपूजेस बसलेला ब्रह्मदेवास ब्रह्मलोकातील ब्रह्मदेवाजवळ नेऊन ठेवली. याप्रमाणे त्यांचा नित्यक्रम ठरून गेला. त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला. पण तो कोण करतो हे इंद्राच्या मळ्या माळ्यास समजेना. ते एक दिवस बागेत लपून बसले. थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ बागेत आले व चरपटीनाथाने फळे तोडण्यास सुरुवात केली. तोच रक्षकांनी मागून जाऊन त्यास धरले. तेव्हा नारद ब्रह्मलोकी पडून गेला. रक्षकांनी चरपटीनाथास धरून बेदम बेदम बडविले. तेव्हा त्यास राग आला. त्याने वाताकर्षण अस्त्राचा प्रयोग करताच रक्षक निर्बल होऊन खाली पडले. त्यांचे श्वासोश्वास थांबले, डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त येऊ लागले. ही अवस्था इतर रक्षकांनी पाहिली व ते ह्या अवस्थेचे कारण शोधित असता त्यांना चरपटीनाथ दिसला. त्याबरोबर ते मागच्या मागे पडून गेले. त्यांनी इंद्रास जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा तेजस्वी मुलगा परवानगीशिवाय बागेत फिरत असून त्याने काही रक्षकांना ठार केले आहे. सर्व बागेची धूळधाण उडवली. आमचे त्यांच्यापुढे काही चालेना म्हणून आम्ही तुमच्याकडे धाव घेतली. हे ऐकून त्या मुलाशी युद्ध करण्यास सर्व देवांना इंद्राने पाठवले. ती महासागरासारखी देवांची अफाट सेना पाहून चरपटीनाथाने त्यांच्यावर वाताकर्षणास्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे ते मरणोन्मुख झाले. काही वेळाने त्या देवांची काय अवस्था आली हे पाहण्यास इंद्राने काही दूत पाठवले. त्यांनी तेथील प्रकार पाहून ती हकीकत इंद्रास सांगितली व ते म्हणाले, तो नगराचा विध्वंस करून तुमचाही प्राण घेण्यास मागे पुढे पाहणार नाही. लहान मूर्ती असली तरी काळा काळाप्रमाणे भासत आहे. हे ऐकून इंद्र घाबरला. त्याने ऐरावत तयार करण्यास सांगितले. तेव्हा हेर आले. त्या बालकाच्या हाती धनुष्यबाण नाही की अस्त्र नाही. कोणत्या तरी गुप्त विद्येच्या साहाय्याने तो सर्व प्राण्यास मरणोन मरणोन्मुख करीत आहे. आपण तेथे न जाता तेथून येथूनच जमेल तितका इलाज करावा किंवा शंकरास बोलवून घ्यावे, म्हणजे तो सर्व देवास बरे करील. हेरांचे भाषण ऐकून इंद्र कैलासास गेला व शंकराच्या पाया पडून सर्व वृत्तांत त्याला निवेदन केला व ह्या अरिष्टातून सोडवो अशी प्रार्थना करू लागला. तुझा शत्रू कोण असे शंकराने विचारल्यावर अजून त्याला पाहिलेला नाही, त्याच्या पुढे जाण्याचे धैर्य होत नाही, म्हणून मी तुम तुझ्या आश्रयास आलो आहे असे इंद्राने उत्तर दिले. मग त्या शत्रूच्या समाचारार्थ जाण्याची शंकराने आपल्या गणास आज्ञा केली व विष्णूसही निरोप पाठविला. मग अष्टभैरव, अष्टपुत्र व सर्व गण बरोबर घेऊन शंकर अमरावतीस गेले. परंतु त्यांना पाहताच त्यांच्यावरही वाताकर्षणास्त्राचा प्रयोग करून त्यांचीही पहिल्यासारखीच अवस्था चरपटीनाथाने केली. शंकर इंद्र सर्व सेनेसह मूर्छित होऊन पडलेले पाहताच नारद इंद्राकडे पाहून हसू लागला. त्याची चांगलीच करमणूक झाली. इकडे शिवदूतांनी वै वैकुंठाला जाऊन हा अद्भुत प्रकार विष्णूस कळविला. मग छप्पन्न कोटी गणांसह विष्णू अमरावतीस आला व शंकरासह सर्वांना अचेतन पडल्याचे पाहून त्या त्याचा राग अनावर झाला. त्याने आपल्या गणास युद्ध करण्याची आज्ञा दिली. तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा, गांडीवाचा व इतर अस्त्राचा उपयोग होऊ नये म्हणून त्याच्यावर मोहन अस्त्राची योजना केली व नंतर वाताकर्षण अस्त्राच्या योगे विष्णू गणाचीही तीच गत केली.
आपल्या गणांची झालेली दुर्दशा पाहून विष्णूने आपल्या सुदर्शनाची योजना केली व अतिशय संतापाने जबर आवेशाने चरपटीकडे फेकले. पण ते नाथाजवळ जाताच मोहनास्त्रात सापडून दुर्बल झाले. पिप्पलायन हा प्रत्यक्ष नारायण, त्याचाच अवतार चरपटीनाथ, त्यामुळे तो आपला स्वामी ठरतो वगैरे विचार करून सुदर्शनाने नाथास प्रणाम केला व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिले. सुदर्शन हाती आल्याचे पाहून तो साक्षात विष्णूच भासू लागला. आपले सुदर्शन आपल्या शत्रूजवळ कसे गेले या विचाराने आश्चर्यचकित झालेला विष्णू त्याच्याजवळ जाऊ लागला. तेव्हा नाथाने विष्णूवर वाताकर्षणास्त्राची प्रेरणा केली. त्यामुळे विष्णू निश्चेष्ट होऊन जमिनीवर आदळला. त्याच्या हातातील शंख, गदा वगैरे आयुधेही गळून पडली. मग चरपटीनाथ विष्णूजवळ जाऊन त्याला न्याहाळून पाहू लागला. त्याने त्याच्या गळ्यातील वैजयंतीमाला तसेच शंख, गदा, मुकुट ही काढून घेतली. तसेच शंकराजवळ जाऊन त्याचीही सर्व आयुधे काढून घेतली व ती घेऊन ब्रह्मलोकी ब्रह्मदेवासमोर उभा जाऊन उभा राहिला. विष्णूची व शिवाची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव अति अतिशय दचकला व काहीतरी घोटाळा झाला आहे असे समजून काळजीत पडला. त्याने नाथास मांडीवर बसवून युक्तिप्रयुक्तीने सर्व हकीकत त्याच्याकडून काढून घेतली. ती ऐकल्यावर ब्रह्मदेव घाबरला. तो चरपटीनाथास म्हणाला, बाळ, विष्णू माझा बाप तुझा आजा येत होतो. महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत आहे. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही. म्हणून तू लवकर जाऊन त्यांना सावध कर अथवा मलाच मारून टाक. तेव्हा चरपटीनाथाने त्यांना उठवण्याचे कबूल केले व मग ते अमरावतीस गेले. तेथे विष्णू, शंकर इत्यादी सर्व देव निश्चेष्ट पडल्याचे पाहून त्यांना लवकर उठवण्यास ब्रह्मदेवाने चरपटीनाथास सांगितले. त्याने वाताकर्षण अस्त्र काढून घेतले व ते व जे गतप्राण झाले होते त्यांना संजीवनी मंत्राने जिवंत केले. मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास हरिहरांच्या पायावर घातले. त्यांनी हा कोण म्हणून विचारले असता ब्रह्मदेवाने त्याच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली व त्या दोघांची सर्व भूषणे परत देवविली. मग सर्व मंडळी मोठ्या आनंदाने स्वस्थानी परतली. नंतर नारद गायन करीत इंद्राजवळ गेला व नमन करून त्याला म्हणाला, तुम्ही एवढ्या संकटात पडण्याचे कारण काय? आम्ही तुमच्या दर्शनास मोठ्या भक्तीने येतो व तुम्ही कळलाव्या म्हणून आमचे स्वागत करता. आजचा प्रकारही आमच्या या कळलावेपणाने घडला नसेल ना? तुम्हास कोणीतरी चांगलाच हात दाखवलेला दिसतो आहे. या भाषणाने इंद्र अतिशय शरमला. त्याने मोठ्या आदराने आदराने नारदाची पूजा केली व त्या दिवसापासून त्याला कळीचा नारद म्हणून संबोधणे सोडून दिले. नंतर एका पार पर्वणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले. त्यावेळेस एकवीस स्वर्ग स्वर्गीचे लोकही तेथे स्नानास आले होते. नंतर चरपटीनाथ सत्यलोकी एक वर्ष राहिला. तेथून पृथ्वीवर येऊन अन्य तीर्थे करून तो पाताळात गेला. तेथे त्याने भोगावतीत स्नान केले. तसेच सप्त पाताळे फिरून बळीच्या घरी गेला व तेथे वामनास वंदन केले. बळीने त्याचा व्यवस्थित आदर केला. नंतर तो पृथ्वीवर पर परत आला.
अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण एकोणचाळीसाव्या अध्यायाचे वाचन केले.